नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद नीरा शिवतक्रार गटात चौरंगी लढत. जिल्हा परिषदेसाठी शिवसेनेकडून म्हस्के भारती अतुल, भारतीय जनता पक्षाकडून धायगुडे सीमा संदीप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दुर्गाडे प्राजक्ता दिगंबर, तर काँग्रेस पक्षाकडून बरकडे सविता राजेंद्र यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. 53 नीरा शिवतक्रार नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला मतदारसंघात अटीतटीची चौरंगी लढत होत असून शिवसेनेने पहिल्या टप्प्यात प्रचारात आघाडी घेतलेली पाहावयास मिळते. शिवसेनेचे पुरंदरमधील पहिले सभापती, प्रामाणिक पायाचा दगड असलेले शिवसैनिक अतुल म्हस्के यांच्या पत्नीला भारती अतुल म्हस्के यांना शिवसेनेने उमेदवारी देऊन निवडणुकीत रंगत आणली आहे. प्रचारात आक्रमक पवित्रा शिवसेनेने घेतलेला पाहावयास मिळतो. मागील पंचवार्षिक जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत या गटात शिवसेनेच्या जिल्हा परिषद व दोन्ही पंचायत समितीच्या जागा जिंकून विक्रम केला होता. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही या गटात शिवसेनेने भक्कम आघाडी कायम ठेवली होती. त्यांचे चिन्ह धनुष्यबाण आहे. एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांची कन्या डॉक्टर प्राजक्ता दुर्गाडे यांना पक्षाने उमेदवारी दिली आहे. खरं तर डॉक्टर प्राजक्ता यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीच मागितली नव्हती, परंतु सर्वेमध्ये त्यांचे नाव अग्रेसर असल्यामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आग्रहाने ही उमेदवारी दिलेली आहे.
दुर्दैवानं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात आकस्मिक मृत्यू झाल्याने 3 दिवस शासनाने दुखवटा जाहीर केला होता. त्यामुळे राष्ट्रवादीचा पूर्ण प्रचार थांबलेला होता. या अपघाती घटनेने, अजितदादांच्या मृत्यूने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर शोककळा पसरलेली होती. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. आता मात्र कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन घड्याळाचा प्रचार सुरू केलेला दिसतो. एकत्रित राष्ट्रवादीचे सर्व नेते मंडळी वाल्हे येथील प्रचाराचा नारळ फोडताना एकत्र आल्याचे चांगले चित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पहिल्या टप्प्यात तयार केलेले आहे. भारतीय जनता पक्षाने यशस्वी उद्योजक व ऑक्सिजन सिलेंडरचे उत्पादक की ज्यांचा जेजुरीत ही फॅक्टरी आहे, संदीप धायगुडे, त्यांचे इतरही अनेक व्यवसाय आहेत, यांच्या पत्नी सीमा संदीप धायगुडे यांना उमेदवारी दिलेली आहे. भारतीय जनता पक्षाने प्रचाराची पहिली फेरी पूर्ण केलेली असून सीमा संदीप धायगुडे यांनी या परिसरात प्रचाराचे रान उठवले आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने पतसंस्थेचे अध्यक्ष व यशस्वी उद्योजक, बांधकाम व्यावसायिक राजेंद्र बरकडे यांच्या पत्नी सविता राजेंद्र बरकडे यांना उमेदवारी दिली असून त्यांचे चिन्ह हाताचा पंजा आहे. अतुल मस्के पंचायत समितीचे सभापती असताना या मतदारसंघात शासनाच्या अनेक योजनांची अंमलबजावणी केली. विकास प्रत्येक गावात, प्रत्येक घरात पोहोचवल्याचे अतुल मस्के यांनी Purandar News वर सांगितले. आमदार विजयबापू शिवतारे यांच्या नेतृत्वाखाली या परिसरात मोठा विकास केला असून या तीनही जागा मोठ्या फरकाने जिंकल्याचा दावा शिवसेना कार्यकर्त्यांनी केला आहे. 106 नीरा शिवतक्रार अनुसूचित जाती महिला उमेदवार केदारी रेखा नितीन यांना उमेदवारी शिवसेनेने दिली असून 105 कोळविहिरे सर्वसाधारण महिलेसाठी शिवसेनेने साळुंके शीतल सतीश या जवळर्जुनच्या माजी सरपंचांना उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पंचायत समितीसाठी गुळुंच्याचे माजी सरपंच व प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक संतोष निगडे यांच्या पत्नी स्मिता संतोष निगडे यांना उमेदवारी दिलेली आहे. कोळविहिरे गणातून त्या निवडणूक लढवित आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नीरा शिवतक्रार पंचायत गणासाठी कांबळे मोनिका स्वप्नील यांना उमेदवारी दिलेली आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्या विकास कामांचा पाढाच कार्यकर्ते या मतदारसंघात वाचताना दिसत आहे.
राष्ट्रवादीनेही या मतदारसंघात विजयाचा दावा केला आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने 106 निराको शिवतक्रार अनुसूचित जाती महिला उमेदवार भोसले वंदना बाळासाहेब यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या कुटुंबाला भारतीय जनता पक्षाचा मोठा वारसा आहे. तर कोळविहिरे गणातून भाग्यवान मस्के या माजी सैनिकांच्या पत्नी सीमा भाग्यवान मस्के यांना उमेदवारी दिलेली आहे. केंद्रात व राज्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, म्हणून मतदारांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी करावेत असे आवाहन संजय जगताप यांनी प्रचाराचा शुभारंभ करताना केले आहे. काँग्रेस पक्षातर्फे कोळविहिरे गणातून रत्नमाला दिलीप खैरे यांना उमेदवारी देण्यात आली असून नीरा शिवतक्रार या गणातून सोनवणे गीता शुद्धोधन यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यांचे चिन्ह हाताचा पंजा आहे. याशिवाय भोसले अर्चना देवीदास या अपेक्ष उमेदवारही फुटबॉल चिन्हावर नीरा शिवतक्रार गणातून रिंगणात उतरले आहेत. नीरा शिवतक्रार गटामध्ये एकूण मतदारांची संख्या 46,836 आहे. त्यामध्ये सर्वात मोठे गाव नीरा असून या गावामध्ये 10,327 मतदार आहेत. त्यानंतर वाल्हे 9,058 मतदार आहेत. गुळुंचे 2,773 मतदार आहेत. जवळार्जुन 2,226 मतदार आहेत. साकुर्डे 2,386 मतदार आहेत. मावडी कडेपठार 2,322 मतदार आहेत. कोळविहिरे 3,327 मतदार आहेत. राख 2,732 मतदार आहेत. दौंडज 2,318 मतदार आहेत. पिंपरे थोपटेवाडी 3,637 मतदार आहेत. जेजुरी ग्रामीण 1,576 मते आहेत. नावळी 1,368 मते आहेत. पिंगोरी 1,294 मते आहेत. कर्नलवाडी 1,529 मतदान आहे. अशा प्रकारे या गावांची मत विभागणी झालेली आहे. धन्यवाद.